मराठी आपला विश्वास आपलं चॅनल पुण्यात गुन्हेगारांचा केला जाणार करेक्ट कार्यक्रम पोलीस आयुक्तांनी घेतला मोठा निर्णय गेल्या काही दिवसापासून पुणे शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली असून या गुन्हेगारीवरती चा वचक बसवण्यासाठी आणि शहरात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता पोलीस अलर्ट मोडवरती आले आहेत आता शहरामध्ये गुन्हेगारी संपवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी मोठा निर्णय घेतला असून पुणे शहरात पोलिसांचे अस्तित्व अधिक दृढ करण्यासाठी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली असून सध्या या कर्मचाऱ्यांना आवश्यक ते प्रशिक्षण दिले जात आहे लवकरच त्यांच्या सेवेत सुरुवात होईल ज्यामुळे पुणेकरांना चोवीस तास गस्त घालणाऱ्या पोलिसांची मदत मिळणार आहे पूर्वी राबवल्या गेलेल्या बीट मार्शल योजनेत प्रत्येक पोलीस हद्दीत दोन पोलीस कर्मचारी गस्त घालत होते परंतु त्यांना इतरही कामी दिली जात होती ज्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होत होता ज्यामुळे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कॉप ट्वेंटी फोर उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे ज्यामुळे सातशे सव्वीस पोलीस कर्मचारी केवळ गस्त घालण्याचे काम करतील आणि ते गुन्हे शाखेच्या नियंत्रणाखाली कार्य करतील कॉप ट्वेंटी फोर उपक्रम अंतर्गत पोलीस गस्त घालतील तर घटनास्थळी ता तात्काळ दाखल होणार आहेत आणि शहरात सुरक्षतेचे वातावरण निर्माण करण्यास मदत होणार आहे या उपक्रमात सहभागी पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या वे वर्दीमध्ये दिसणार आहेत प्रायोगिक तत्वावर सुरू होणाऱ्या या उपक्रमाचे नंतर दैनंदिन कामकाजात रूपांतर केले जाणार आहे अमितेश कुमार यांनी स्पष्ट केले की कॉप ट्वेंटी फोर अंतर्गत पोलीस कर्मचारी स्थानिक पोलीस ठाण्याच्या दैनंदिन कामापासून मुक्त असतील आणि त्यांना फक्त गस्त घालण्याचे कार्य दिले जाईल ज्यामुळे पुणे शहरातील पोलिसांची कार्यक्षमता वाढेल आणि पुणे पुणेकरांना एक सुरक्षित शहर मिळेल कॉप ट्वेंटी फोर उपक्रमामुळे पुणे शहरात पोलिसांचा अहोरात्र पहारा मिळेल तसेच गुन्हेगारीवर चाप बसवण्यास ही होईल पुणेकरांना भविष्यात आणखीन सुरक्षित वाटेल अशी अपेक्षा आहे